काय बरं आहे ना? बरं आहे ना? पाऊस वगैरे आहे की काय? गेलाय ना? असू दे, तर जायचं तर जाऊ दे, पण जरा ह्यांच्याकडे बघते, नाहीतर माझ्या नावाने बोंबलते. बाय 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 बाय, माझी सोना, माझं पिल्लू.
एवढं गोड बोलून तुझ्या तोंडाला मुंग्या येतील की.
अगे एवढी कोण आलीस माझ्या तोंडात मुंग्या आणणारी?
अगं हे थेरडे करशील नाही तुझी बघ बघ.
अगे तुला म्हणून सांगते आणि तुम्हालाही सांगते, तशी मी आहे अजून तरणी ताट, तशी मी आहे अजून तरणी ताट, माझं वय झालंय नाही अजून साठ. परत जर का बोलीस थेरडी तर घशात घालेन सगळे दात. अगे पोरीनो, अगं एवढ्या गडबडीने कशाला मला बोलावलं?
अगं मावशी, अगं मावशी, आम्ही पोरी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चाललोय बघ.
अगं मग जायचं ना.
अगं मावशी, तुला यायचं असलं तर ये, नाही तर नको येऊ जा.
बरं ठीक आहे बाई. अगं काय थांब, काय जा, काय चाललंय काय? माझ्यासोबत बाजाराला यायचं असेल ना तर माझ्या सगळ्या अटी मान्य कराव्या लागतील.
चालेल मावशी.
तेवढी आहे वटणीवर, तेवढं ठीक आहे ना? अगं हे पोरीनो, अगं बाजाराला जायचं खरं आहे ग.
अगं मावशी,
जे नेसलंय ते दिसतंय मलाही आणि यांनाही दिसतंय ना हो. जे नेसलंय ते दिसतंय, अगं पण घेतलंय काय?
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे का?
अगो माझे ते बाई, ते सांगितलंच पाहिजे, त्याच्याशिवाय तुमच्या माळाची मी आरोळी कशी बरं देऊ?
अगं मावशी, राधा करते बघ सुरुवात.
अहो राधाबाई, जरा करताय का घाई?
अगं मावशी, हो मावशी, ऐक. सांज सकाळी यमुनी तिरी माठ भरले पाण्याने.
अगं बाई, त्या यमुनेच्या तीरात तुला पाणीच मिळणार ना.
अगं मावशी, पुढचं ऐकून तर घे.
अजून पुढे आहे, बरं सांग.
हो मावशी. सांज सकाळी यमुनी तिरी माठ भरले पाण्याने, गडबड केली या भयाने, माठ भरले बघ दह्याने.
मेनी वात्रटच आहे म्हणजे तू दही आणलायस, पण त्या दह्यात जास्त पाणी नाही ना मिक्स केलंयस?
हो मावशी. नाही मावशी, नाही केलंय बघ.
मी सांगितलं तेवढंच केलंयस ना? म्हणजे अगं तू पाणी मिक्स केलंस नाही, मग नफ्याचं काय? हो दादा, हो भाऊ, तुझ्या नफ्याचं काय? आता विक्री करण्यासाठी थोडी तरी भेसळ पाहिजे की नाही? हे बाई, हा सारा वर्ग आहे ना, प्रेक्षक वर्ग, तो तुला शांतपणे आणि नीट समजावेल.
अगं मावशी,
हा त्यांचं ऐक.
हो मावशी.
हा चल हो माग. अगं हे चिचुंद्रे, मेली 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 जेव्हापासून माझ्यासोबत बाजाराला येते ना, मेलीची नेहमीची कटकट आहे. जरा मागं होत आहे का? तुम्हाला सांगायचंच राहून गेलं, ही माझी हिरा. कोण हिरा? नाही, हिरा. बरं का हिरा, हिचं पहिलं लग्न झालंय, कळलं का? अहो पहिलं लग्न झालंय.
अजून पुढचं काहीतरी आहे, सांगू का? पण ही एवढी वात्रट आहे ना, एवढी वात्रट आहे ना, एवढी वात्रट आहे ना, म्हणून मी स्वतः हिचं दुसरं लग्न लावून द्यायला तयार आहे. आता कोण मुलगा आहे काय सांगा. तुमच्या सगळ्याच मुलांच्या मनातल्या भावना माझ्यापर्यंत पोहोचतायत, कारण हल्ली मुलीच कमी पडतायत मुलांना. मुख्य कारण म्हणजे काय माहितीये का हो दादानो? मुख्य कारण म्हणजे हिच्या अशा कोणत्याच अटी नाही आहेत जशा की आताच्या पोरींच्या अटी आहेत. आता आताच्या पोरींच्या अटी तुम्हाला माहितीच असतील. लग्न झालंय का? लग्न नाही ना झालंय? मुलगी शोधतायत वाटतं, तेव्हाच अटी सगळ्या माहिती आहे. तर त्या अटी तुम्हाला सांगते. तर अट क्रमांक एक, घरात डबडं आहे का? आता ही अट आहे का? बरोबरच आहे. तुमचं लग्न झालंय? खूप लवकर झालं असेल तेव्हा तुम्हाला ह्या अटी माहिती नसतील. तर डबडं म्हणजे घरात म्हातारा म्हातारी आहे का? सगळ्याच पोरी असे नाही हो विचारत, पण काही काही विचारतात. म्हणजे आताच्या पोरींना सासू सासरा नको आहे, फक्त एकटा मुलगा पाहिजे आभाळातून पडलेला. आता ते शक्य आहे का? नाही ना. मग अट क्रमांक दोन, मुलाचं स्वतःच मुंबईत घर आहे का? आता ही अट आहे का? काय नाही म्हणताय. हा, अट क्रमांक तीन, अट क्रमांक तीन, मुला मुलगा सरकारी नोकरीत कामाला आहे काय? आता बरोबर ना? बरोबर ना हो? आता तुम्ही पाक्षा माझ्यापेक्षा चार नव्हे जवळजवळ वीस एक पावसाळी जास्त बघितले, म्हणजे ह्या अटी तुम्हाला माहितीच असणार. तर ह्या सगळ्या अशा अटी आहेत, पण माझ्या या हिरेच्या अशा कोणत्याच अटी नाही आहेत. तिला फक्त नवरा साधा आणि सरळ पाहिजे.
हो हो, सांग सांग, अजून सांग.
अगं हिरे, आता झालं सगळं. मी काय म्हणते, आपल्याला बाजारात जायचंय की नाही?
हो मावशी,
अगं मग काय घेतलंस ते सांगितलं नाहीस.
सांगते ऐक.
बरं सांग.
होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग.
बघा बघा बघा, बघितलं का? हा बघितलं ना, बस एवढंच आहे. आता पुढे सांग.
होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग. गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ.
अगं त्या गोठ्यात तुला काही वासरच भेटणार ना.
अगं पुढचं ऐकून तर घे.
हा मग सांग बरं.
गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ, म्हणूनच मी आणलंय दुधाचे माठ.
म्हणजे तू दूध आणलंयस, पण ते दूध तुझ्या घरच्याच गायचं आहे ना, की कोणाकडून भाड्याने घेतलंयस?
हो मावशी. हो. नाही बघ मावशी.
हा चल हो माग. अगं मिटुकले बाई, अगं काय घेतलंयस काय बाजाराला?
का ग मावशी? अय्या, मी आम्ही नाही जा.
हो. बरं ठीक आहे. अगं हे, आम्ही नाही जात, काय घेतलंयस ते सांगायला नको.
सांगते आई.
बरं सांग.
दया दुधाच्या विक्रीने प्रपंच प्रपंच चालतो आमचा नवा.
एवढी बोबडी का वळले? बोबडी का वळले? काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही ग मावशी.
हा बरं सांग, परत सांग.
परत सांगू.
हो हो.
दया दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा.
बाई तुझाच नव्हे, आम्हा साऱ्या गवळींचा प्रपंच त्याच्यावरच चालतो.
अगं मावशी, ऐकशील तर.
बरं सांग.
दया दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा. मी आणलाय तवा, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सरळ लाईन लावा.
ऐकलत ना? माझ्या बिटुकलीच्या वाकडे केलेलं तिला अजिबात आवडत नाही, हे फक्त लक्षात ठेवा. अगं हे हुंदरा, नाही नाही सुंदरा, काय घेतलंस काय बाजाराला?
तू तू मी करता करता झाली भांडणे खूप.
अगं काय तुझं तुझं मी मी चालवलंयस?
अगं ऐकशील तर. तू तू मी करता करता झाली भांडणे खूप. आता सगळ्यांनी बसा चूप.
बसलेतच बाई.
आणि मी घेतलं तू.
म्हणजे तू तूप घेतलंय? तुपासारखं ग माझ्या बाईचं रूप.